Pune Ahmednagar महामार्गावर असलेल्या रांजणगाव औद्योगिक वसाहतीत एका कच्च्या रस्त्यालगत एक 1.5 वर्षीय, एक 3 वर्षाचा असे दोन लहान मुले, त्याचप्रमाणे अंदाजे 25 ते 30 वर्षीय स्त्री असे तिघांचे कोणीतरी अज्ञात इसमाने खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह अर्धवट जाळून टाकून दिले आहे. रविवार दिनांक 25 मे रोजी अर्धवट जळालेले मृतदेह मिळून आले. महिलेच्या उजव्या हातावर जय भीम, राजरतन, कार्तिक असे गोंदलेले आहे. तसेच काही गोंदणे आहेत. सदरबाबत काही माहिती मिळाल्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना 9823214500, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक साबळे यांना 9960532252, कॉन्स्टेबल Sandipvare यांना 8975808636, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना 9545651517 या क्रमांकावर माहिती द्यावी. अचूक माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल व माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे पोलिसांनी जाहीर केले आहे. Bureau report, Zanzavat News, Pune.
Ranjangaon police हद्दीत जे तिहेरी हत्याकांड झाले, आता जवळपास 7 दिवस झाले, अजूनही या गुन्ह्यातील आरोपीचा तपास लागलेला नाही. पोलीस यंत्रणा कसून तपास करते. आता तपासाची काय दिशा आहे?
हो, या गुन्ह्यात आम्हाला एक 25 ते 30 वर्षा या वयोगटाची एक महिला आणि त्याच्याबरोबर 2 ते 4 वयोगटाचे 2 मुले जे होते, त्यांचा जे त्याची जे परिस्थिती होती ते अर्धवट जळालेली कंडिशनमध्ये जे शव मिळाले होते त्याची ओळख पटवण्यासाठी आम्ही आमच्या सध्यापर्यंत 9 टीम्स आमची कार्यरत आहे. यामध्ये राज्यात ज्या ज्या ठिकाणी मिसिंग दाखल झालेले आहे, जवळपास 10,000 मिसिंग जे आहे ते आम्ही चेक केलेले आहे. त्यामधनं आम्हाला संशयित जे 2 मिसिंग महिला ते 2 मुलाबरोबर गेल्या होत्या त्याचा सुद्धा सखोल तपास केला, ते आम्हाला जिवंत मिळून आले. म्हणून असे प्रकारे ते तपास चालू आहे. आता सध्या आमची विशेष टीम जे आहे ते CCTV footage, त्याच्याबरोबर डंप डेटा काढणे, टेक्निकल आणि ह्युमनचे जे जे आमच्या टूल्स आहे इन्व्हेस्टिगेशनच्या त्याच्यावर काम करून सध्या कार्यरत आहात. आणि त्याशिवाय वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहे त्यांना माहिती पाठवण्यात आलेली आहे. समाजाचे वेगवेगळे घटकापर्यंत आम्ही पोहोच केली आहे. या महिले आणि मुलाबद्दल जे माहिती आहे ते मला त्यांनी दिली पाहिजे, असे प्रकारचं हे व्हायरल करण्यात आलेलं आहे. समाजाकडून आम्हाला अपेक्षित आहे. पोलीस पाटील जे आहे त्याची आता सुद्धा आम्ही मीटिंग घेत आहोत की त्यांनी याबद्दल जे काहीही कुठल्या प्रकारची माहिती आहे ते त्यांनी पोलिसाला, रांजणगाव पोलीस स्टेशनला किंवा SP office Pune रुरलला दिली पाहिजे. पुढचा तपास चालू आहे. शक्यतो लवकर यामध्ये यश मिळेल. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.